लाडक्या बहिणींना धक्का देऊन बाहेर काढण्याचा प्रयत्न, संगमनेर येथील युनियन बँकेच्या कर्मचाऱ्यांचा प्रताप. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा झाले, तर काही महिलांची कागदपत्रांची पूर्तता करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. ज्या महिलांचे कागदपत्रे अपूर्ण आहेत त्यांनी संगमनेर येथील युनियन बँकेत मोठी गर्दी केली होती. बँकेच्या एका कर्मचाऱ्याने महिलांना धक्का देत बँक बंद झाली असे म्हणत बाजूला केल्याने संतप्त महिला आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. एकतीस जुलैपूर्वी ज्यांनी अर्ज दाखल केले अशा महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. त्या लाभार्थ्यांना जून आणि जुलै महिन्याचे मिळून तीन हजार रुपये मिळाले आहेत. ज्या महिलांनी यानंतर अर्ज भरले आहेत त्यांना सतरा ऑगस्ट रोजी या योजनेतील पैसे जमा होतील असं सरकारनं स्पष्ट केलंय. यापूर्वी या योजनेतील एक रुपया ट्रायल म्हणून महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. त्यानंतर आता आणखी एका टप्प्यात राज्यभरातील महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहे. उर्वरित लाभार्थ्यांनाही पैसे लवकर जमा होतील. लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यातच संगमनेर येथील युनियन बँकेतही शहरातील व ग्रामीण भागातील महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दुपारी चार वाजता बँकेचे कामकाज बंद झाल्याचे सांगत एका कर्मचाऱ्याने महिलांना धक्का देत बाहेर काढले. संतप्त झालेल्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष शरद गोरडे यांना फोन करून माहिती दिली असता त्यांनी इतर कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जात बँकेच्या व्यवस्थापकाशी चर्चा केली असता त्या कर्मचाऱ्याने आणि व्यवस्थापकाने महिलांची माफी मागितली आणि दुसऱ्या दिवसापासून महिलांसाठी दोन टेबल लावून लाडक्या बहिणींचे अर्ज पूर्ण करून जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल अशी सुविधा देण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर बँकेच्या परिसरात आक्रमक झालेल्या महिलांना दिलासा मिळाला.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे महसूल मंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शासकीय समितीचे संगमनेर तालुक्यामध्ये गेले आठ ते दहा दिवसापासून नियोजित दौरे, आढावा बैठक, जनजागृती सुरू असून आज संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी, सायखिंडी, निमगाव भोजापूर, चिकणी, राजापूर, गुंजाळवाडी आणि संगमनेर खुर्द या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने ज्या काही महिला आपल्या या योजनेपासून वंचित आहे त्या महिलांसाठी त्यांचे के वाय सी पेंडिंग आहे, ज्या महिलांसाठी कागदपत्रांची काही अपूर्तता आहे, ज्या महिलांना कुठल्याही प्रकारचे कागदपत्र मिळत नाही आणि ज्या शक्यतो महिला आदिवासी पाड्यातील भिल्ल, ठाकर, कोळी समाजातील आहे, या सर्वच दुर्लक्षित महिलांना या योजनेच्या माध्यमातून यंत्रणेत आणण्यासाठी आम्ही सर्व गट विकास अधिकारी, तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून सर्व शासकीय यंत्रणा, तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, सी आर पी, बचत गट प्रतिनिधी या सर्वांनाच बरोबर घेऊन शासनाची ही स्कीम घरोघरी राबवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहोत. आज संगमनेर तालुक्यातील जवळजवळ चाळीस गावांमध्ये या ठिकाणी शासकीय समिती आमची पोचलेली आहे. आदरणीय नामदार विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत आम्ही ही योजना पोहोचवत असून आज शक्यतो संगमनेर तालुक्यामधील सर्वच बँकांमध्ये ग गर्दी आहे. आज संगमनेर खुर्दमध्ये आढावा बैठक घेत असताना खांडगाव येथील वनिता जमधडे यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की युनियन बँकेमध्ये एका कर्मचाऱ्याने आमच्या एका लाभार्थी महिलेला अरेरावी केली. तर आम्ही तो कार्यक्रम आटोपल्यानंतर युनियन बँक नवीन नगर रोड या शाखेमध्ये गेलो आणि तेथील त्या कर्मचाऱ्याला समज देऊन त्या आपल्या महिला लाभार्थी जमधडे मॅडम यांची माफी मागायला सांगितली आणि त्यानंतर त्या वादावर पडदा पडला आणि बँक प्रशासनाने उद्या सकाळपासून समोर टेबल लावून ज्या काही महिला लाभार्थी आहे यांना सर्वांना आम्ही न्याय देऊ असे आम्हास त्या ठिकाणी सांगितले.
M K news Sangamner.